आम्ही शिवसेनेकडनं तक्रार आमचे नेते खासदार संजय राऊत साहेबांनी मी दिलेल्या पुराव्यांच्या आधारे केली ते राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे केली ते मुंबईत बसलेत तिकडे ना ते राज्याचे प्रमुख आहेत ना आणि इथे खाली आधी शंभर वेळा तक्रारी केल्याच होत्या की आयुक्तांकडे त्यांनी काय केलं पण ज्या वेळेला तक्रार मुख्यमंत्र्यांकडे मागणी आमची आहे या महायुती सरकारच्या खोके सरकारला पाठिंबा देणारे आमदार या शहरात आहे त्यांच्यावरती काहीतरी स्टेटमेंट आहे त्याचं उत्तर जे आहे ते एका प्रशासकीय संविधानिक पदावरती असणाऱ्या आयुक्त दर्जाचा माणूस कसं काय देऊ शकतो हां तुम्ही काय प्रवक्ते आहात का या सगळ्या राजकीय लोकांचे त्याच्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो त्या आयुक्तकार त्यांच्या पाठीशी लावलेला आहे ला महाराजांचा फोटो पाठीशी असताना तुम्ही समोर उत्तर तर देताय पण ते खोटं उत्तर देत आहे खोटं अशा प्रकारे खोटं उत्तर देऊन त्या ठिकाणी जर महाराज आज असते तो काळ असता तर निश्चितपणे ह्या आयुक्तांचं काय केलं असतं ना ते मी सांगायची गरज नाही यानिमित्तानं एक गोष्ट आणखी मला मांडायची आहे की संजय राऊत साहेब हे या देशातल्या कायदेमंड देशातल्या कायदेमंडळाच्या वरिष्ठ सभागृहाचे सदस्य आहेत आणि त्यांचा संवाद मुख्यमंत्र्यांशी सुरू त्या ठिकाणी असताना जर आयुक्त त्या ठिकाणी कुणाच्या तरी रिमोट कंट्रोलवरून ऑपरेट होऊन उत्तरं देणार असतील तर हा त्या ते ठिकाणी त्यांच्यावरती हक्कभंग का आणू नये या बाबतीतला अत्यंत महत्त्वाचा विषय आहे आयुक्तांनी त्यांच्या मर्यादेमध्ये राहून वागण्याची गरज आहे ते ते मर्यादा विसरतायत मी त्यांना आव्हान देतो ना तुम्हाला एवढंच बोलायचं असेल ना तर आम्ही येतो महापालिकेमध्ये शिवसेनेकडून आमचे सगळे शिवसेने घेऊन कागदपत्रांचे जे काय आमच्याकडे बलिगाडीवर पुरावे आहेत ते पुरावे घेऊन येतो तुम्ही खुर्चीतनं जरा उठा महा बाहेर महापालिकेच्या आवारात त्या ठिकाणी या तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे त्याच्यासमोर आपण बसू आणि चर्चा करू तुमच्या डोळ्यामध्ये अंजन घालण्याचं काम तुमचा अभ्यासवर्ग घेण्याचं काम तुमची शिकवणी घेण्याचं काम त्या ठिकाणी शिवसेनेचा म्हणून मी आणि माझे शिवसेनेक त्या ठिकाणी करतील एकच मागणी या ठिकाणी आता अत्यंत महत्त्वाची मला करायची आहे की ज्या भ्रष्टाचारांना त्या ठिकाणी कोणतीही तक्रार माझ्याकडे प्राप्त नाही त्या ठिकाणी असं घडलंच नाही असं कुठलं त्या ठिकाणी पडतळी न करता स्टेटमेंट करणं हे खोटं आहे त्यांना सगळं काही माहिती आहे जाणीवपूर्वक भ्रष्टाचार दडपण्याचा ते प्रयत्न करतायत भ्रष्टाचारांना पाठीशी घालणं हा सुद्धा एक मोठा भ्रष्टाचार त्या ठिकाणी आहे त्यामुळे आयुक्त यशवंत डांगे यांना त्या ठिकाणी या प्रकरणामध्ये संरक्षण जे दे देत आहेत त्या ठिकाणी वाचवत आहेत यासाठी त्यांना त्या ठिकाणी आरोपी करा सहआरोपी करा आणि त्यांच्यावरसुद्धा एफ आय आर करा राजकीय कार्यकर्त्यासारखं वागणं हे काय आयुक्तांचं काम नाही तुम्हाला जर एवढंच करायची हाऊस असेल तर एक काम करा आयुक्त महोदय आपण आपण आपल्या आयुक्त पदाचा राजीनामा त्या ठिकाणी द्या आपण ज्या राष्ट्रवादीच्या घड्याच्या प्रेमात आहात ते हातावरती बांधा आणि लढा या शहरातली महानगरपालिका आम्हाला जनतेसाठी स्वच्छ चारित्र्याचा त्या ठिकाणी निष्क्रिय काम न करणारा भ्रष्टाचार न करणारा आयुक्त पाहिजे हे जमत नसेल तर त्या ठिकाणी बदली करा आणि दुसऱ्या गावाला निघून जा चांगल्या अधिकाराला इथे काम करू द्या